महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यामार्फत जत येथील ग्रामीण रुग्णालय जत महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ या पदावर संखचे डॉक्टर मेहबूब लालासाहेब शेख MBBS स्त्रीरोगतज्ञ यांची नियुक्ती झाल्यामुळे संख येथील श्रीकांत पाटील, GR Patil, Ahmad Shaikh यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अधिक माहिती अशी, संख येथील डॉक्टर मेहबूब लालसाहेब शेख हे जिल्हा परिषद प्राथमिक marathi शाळा व श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संख येथे 12 वर्ष पर्यंत शिक्षण पूर्ण करून रशिया येथे वैद्यकीय शिक्षण घेऊन MBBSचे शिक्षण पूर्ण करून तसेच पुढील शिक्षण भारतात पूर्ण करून दिल्ली, जत, सातारा येथे वैद्यकीय क्षेत्रात सराव केला. सातारा येथील ग्रामीण रुग्णालय व छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालय सातारा येथे गेले 2 वर्षापासून वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असताना महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ 2024मध्ये अर्ज करण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्यांचे जत येथील ग्रामीण रुग्णालयासाठी नियुक्ती झाली. त्यांनी दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी हजर झाले होते. त्या अनुषंगाने संख येथील श्रीकांत पाटील, GR Patil, Ahmad Shaikh यांच्या हस्ते शाल गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जत ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भारती पाटील, श्रीकांत पाटील, GR Patil, Ahmad Shaikh, Mubarak Saudagar, Babu Rajput, Riyaz Jamadar, Shri Prakash Wagholi आदी मान्यवर उपस्थित होते.